मंडळी, काही दिवसांपूर्वी घडलेली बँगलोरच्या अतुल सुभाषची केस आणि दिल्लीच्या पुनीत खुरानाची केस तुम्ही ऐकलीच असेल. या दोघांनी सुद्धा बायकोच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतलेला होता. अतुल सुभाषने भला मोठा व्हिडिओ आणि 7 पानाची नोट लिहून या जगाचा निरोप घेतला होता, तर अगदी तशाच पद्धतीने 59 मिनिटांचा व्हिडिओ करून पुनीत खुरानाने हे दुःखद पाऊल उचललं होतं. ह्या घटना अगदी ताज्या असतानाच आणि पुरुषांच्या छळाची ही बाजू समोर आलेली असतानाच आग्रामध्ये सुद्धा एक अशीच घटना आता समोर आली आहे. TCS कंपनीत मॅनेजर असणाऱ्या या तरुणाने पत्नीच्या छळाला कंटाळून लाईव्ह व्हिडिओ बनवत आत्महत्या केली आहे. या व्हिडिओमध्ये त्यानं जे सांगितलंय ते ऐकून तुमचा सुद्धा तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, पण हा तरुण कोण आहे? त्याचं आणि त्याच्या बायकोचं असं काय बिनसलं होतं? ही सगळी नेमकी घटना काय आहे? या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, डिफेन्स कॉलनी इथे राहणारा manav sharma हा मुंबईतील TCS मध्ये रिक्रुटमेंट manager म्हणून काम करत होता. त्याचे वडील नरेंद्र शर्मा एअरफोर्स मधून निवृत्त झालेले अधिकारी आहेत. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात मानवचं लग्न निकितासोबत झालं होतं. सुरुवातीला सगळं काही चांगलं होतं, पण हळूहळू निकिताचं वागणं बदलू लागलेलं होतं. ती मानवच्या आई वडिलांशी नीट बोलत नव्हती. मानव मुंबईत काम करायचा. मानवच्या वडिलांना वाटलं होतं की जर निकिता मानव सोबत राहिली तर वाद मिटतील, म्हणून मानव निकिताला घेऊन मुंबईत आलेला होता. मात्र मानवच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार निकिता इथे सुद्धा नीट राहत नव्हती. इथेही तिचं मानव सोबत सतत वाद होत होते. शिवाय त्याच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार मानवच्या पत्नीचे दुसऱ्या कोणाशी तरी प्रेमसंबंध होते आणि जेव्हा मानवला हे कळालं तेव्हा त्याची मानसिक स्थिती बिघडू लागली. फेब्रुवारी 2025च्या अखेरीस मानव त्याच्या पत्नीसह मुंबईहून आग्र्याला परतला, पण ती लगेच तिच्या पालकांच्या घरी गेली. यानंतर मानववर मानसिक ताण आणखी वाढत चालला. शिवाय सुनेच्या आई वडिलांनी सुद्धा त्याला धमकावलेलं होतं, त्यामुळे तो आणखी अस्वस्थ झाला. या सर्व कारणांमुळे मानव निराश झालेला होता. याशिवाय मानवचे वडील असंही म्हणालेत की सून नेहमी कुटुंबाला खोट्या प्रकरणात अडकवण्याच्या धमकी द्यायची. वडिलांच्या म्हणण्यानुसार सून तिच्या प्रियकरासोबत राहण्याबाबत नेहमी बोलायची. निकिताच्या आई वडिलांनी सुद्धा मानवचा अपमान केलेला होता आणि या सगळ्या गोष्टीमुळे मानव डिप्रेशनमध्ये गेलेला होता आणि ह्या डिप्रेशनमध्येच त्याने स्वतःला संपवलंय. पण धक्कादायक बाब म्हणजे एवढं मोठं पाऊल उचलण्याआधी त्याने एक 6 मिनिटाचा व्हिडिओ देखील बनवलाय आणि त्यामध्ये तो म्हणतोय की पप्पा, मम्मी, काकू माफ करा, आता मी रजा घेतो. मी याआधी सुद्धा हे करण्याचा प्रयत्न केला होता, पण आता मी सहन करू शकत नाहीये. माझी बायको मला खूप त्रास देतेय. पुरुषांसाठी कायदे का नाहीत? पुरुषांच्या हक्कांसाठी कोणी का बोलत नाही? पुरुषही एकाकी पडतात.
व्हिडिओमध्ये मानव रडताना आणि गळ्यात फास बांधताना त्याच्या वेदना व्यक्त करताना दिसतोय. त्याने त्याच्या पालकांना कोणताही त्रास देऊ नका असं आवाहन केलेलं आहे आणि नंतर स्वतःला फाशी सुद्धा दिलेली आहे. सुरुवातीला या प्रकरणात कोणतीही तक्रार दाखल झालेली नव्हती, पण मानवच्या बहिणीला त्याच्या फोनचा पासवर्ड माहीत होता. जेव्हा तिने फोन उघडला तेव्हा त्यात मानवचा व्हिडिओ दिसला. काही काळानंतर व्हिडिओ व्हायरल झाला. मानवचा व्हिडिओ निकिताकडे पोहोचल्यानंतर तिनेही एक व्हिडिओ बनवत आपल्या बचावात बरीच वक्तव्य केली आहेत. ती म्हणते की माझ्या पतीने स्वतःला संपवलंय, मी त्याचा व्हिडिओ पाहिलाय, त्याने आरोप केलाय की तो त्याच्या पत्नीमुळे हे करत आहे, पण तसं नाहीये. तो म्हणतोय की पुरुषांचे ऐकले जात नाही, पण तुम्हीही माझे ऐकले पाहिजे. जे काही होतं तो माझा भूतकाळ होता. लग्नानंतर सगळं संपलं होतं. माझ्या भूतकाळाबद्दल ऐकून तो गोंधळ घालायचा. याआधी सुद्धा त्याने अनेक वेळा हे करण्याचा प्रयत्न केला होता, पण मी त्याला वाचवलं. तो खूप दारू प्यायचा आणि मला मारायचा. मी माझ्या पतीच्या पालकांना सुद्धा याबद्दल सांगितलं. ते म्हणाले होते की तुम्ही पती पत्नींनी आपापसातच हा प्रश्न सोडवावा, यामध्ये तिसरी व्यक्ती काहीही करू शकत नाही. मी त्याच्या बहिणीलाही सांगितलं होतं की तो काहीतरी चुकीचं करेल, पण कोणीही माझं ऐकलं नाही. ज्या दिवशी त्याने टोकाचा निर्णय घेतला तेव्हा त्या दिवशी त्याने मला माझ्या घरी सोडलं होतं. त्याच्या निधनानंतर मी माझ्या सासरच्या घरी गेले तेव्हा त्याच्या कुटुंबाने मला हकलवून लावलं. ते म्हणाले की तू माझ्या मुलाला खाल्लेस. त्याचा मृत्यू झाला त्या दिवशी मी त्याच्या बहिणीला फोनही केला. मी तिला सांगितलं की तो अंतिम पाऊल उचलू शकतो. मी फोटो पाहिले आहेत. त्यावर त्याची बहीण त्याला म्हणाली की तू झोपायला जा, माझ्याकडे दुर्लक्ष कर. मी त्याच्याशी बोलले आहे, तो काहीही करणार नाही. त्यानंतर मी त्याच्या वडिलांना मेसेज केला की कृपया एकदा मानवला खोलीत तपासा, तो माझा फोन उचलत नाहीये. याआधी सुद्धा त्याच्या बहिणीनं सांगितलं होतं की जर काही झालं तर वडिलांना सांगू नका, मला कळवा. यासोबत तिने मानवच्या बहिणीसोबत केलेले चॅटही दाखवलाय. या प्रकरणात मानव शर्माच्या कुटुंबाने निकिता विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सध्या ती तिच्या कुटुंबातील सदस्यांसह घरातून फरार झाली आहे. पोलीस त्यांचा तपास करत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी निकिताला तिच्या बचावात बोलण्यासाठी समोर यायला लावलेलं आहे. ही सगळी घटना आता नेमकं काय वळण घेतेय याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण या घटनेनंतर पुन्हा एकदा पुरुषांच्या मानसिक अत्याचाराचा मुद्दा तीव्र झालाय. दरम्यान महिलांवरील अत्याचारा इतकीच ही सुद्धा गंभीर गोष्ट आहे असं म्हटलं जात आहे. या घटनांसाठी आता कोणत्या उपाययोजना करायला हव्यात, तुमचं काय उत्तर आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.